नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय, कृषी प्रधान महाराष्ट्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण द्राक्ष बागेमध्ये आहोत. द्राक्ष पिकामध्ये महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे Weed Management, कारण की जे काही तण आपल्या पिकामध्ये उगवतं हे आपल्या पिकासोबत कॉम्पिटिशन करतं, त्यामुळे Weed Management असणं खूप गरजेचं आहे चांगल्या उत्पन्नासाठी. तर त्यासाठी आपण बाहेरचं Alion® Plus नावाचं जे काही आपलं तणनाशक आहे ते आपण या ठिकाणी फवारलेलं आहे. अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला भेटला आहे.
हे तणनाशक जेव्हा तण हे 2 ते 4 पानांच्या अवस्थेमध्ये असतं तेव्हा आपल्याला वापर करायचं आहे. याचं प्रमाण 750 ml 200 litre पाण्यामध्ये मिसळून आपल्याला फवारणी करायची. द्राक्ष बागेमध्ये जे चिवट तण असतात यांच्यावरती देखील या तणनाशकाने नियंत्रण आपल्याला भेटतं.
अशा पद्धतीने आपण हे bayer क्रॉप सायन्सचं संपूर्ण शेड्यूल वापरतोय, दरवर्षी आपण वापरतोय आणि चांगलं उत्पन्न घेतोय. तर माझं शेतकऱ्यांनी एकच सांगणं राहील, तुम्ही पण bayer क्रॉप सायन्सचं हे जे काही ग्रेप शेड्यूल आहे संपूर्ण वापरा आणि द्राक्षाची गुणवत्ता त्याचबरोबर द्राक्षाचं उत्पन्न देखील वाढवा. धन्यवाद.